दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की मागील आठवड्यामध्ये पंढरपूर तालुक्याची आमसभा घेण्यात आली. पंढरपूर तालुका हा 4 विधानसभा मतदारसंघामध्ये विभागला गेला आहे. मोहोळ, माढा, सांगोला आणि पंढरपूर या 4 विधानसभा मतदारसंघात तो विभागला गेला आहे आणि सर्वाधिक जास्त गावं ही माढा मतदारसंघातली असल्यामुळं आमदार अभिजित पाटील हे या आमसभेचे अध्यक्ष होते. मोहोळचे आमदार राजू खरे असतील, याचबरोबर सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे हे सगळेच ह्या आमसभेला उपस्थित होते. आणि ही आमसभा जवळपास 12 तास चालली. 8-9 वर्षानंतर झालेली ही आमसभा अनेक प्रश्न याच्यामध्ये मांडले गेले आणि रात्री उशिरापर्यंत ही आमसभा सुरू होती आणि उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेच्या वतीने मिळाला होता. यामध्ये आमदार अभिजित पाटील आणि आमदार राजू खरे हे थोडेसे आक्रमक होते. जनतेचे प्रश्न होते, पाण्याचे प्रश्न होते, विविध शहरातल्या प्रश्नांसह वाळू असेल किंवा अन्य सर्वच प्रश्नांवर त्यांनी आक्रमकपणे आपली भूमिका मांडली होती. आणि या आमसभेमध्ये परिचारक गट आणि त्यांचे विरोधक असे सगळे आमने सामने आल्याचं चित्र होतं. आणि ही आमसभा संपल्यानंतर सुद्धा गेले काही दिवस म्हणजे गेल्या 4-5 दिवसामध्ये हीच चर्चेचा विषय आहे पंढरपूर तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये. आमदार पाटील आणि आमदार खरे हे दोघंही पंढरपूरचेच आहेत, त्यामुळे त्यांचं लक्ष साहजिकच पंढरपूर मतदारसंघावर पण आहे आणि पंढरपूर शहरावर देखील आहे. आणि त्यांनी तसं सांगितलेलं आहे की नगर परिषद निवडणुका, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आम्ही पंढरपूर तालुक्याच्या ताकदीने लढणार आहोत. त्यामुळे साहजिकच परिचारक गट हा सुद्धा अस्वस्थ आहे, कारण 2 आमदारांची ताकद या मतदारसंघामध्ये त्यांना आता भिडणार आहे. या सगळ्या गोष्टींमुळं आमसभा संपून सुद्धा आता 4-5 दिवस होऊन गेले तरी सुद्धा अजून त्याचे पडसाद उमटत आहेत. आणि आता परिचारक गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली की यापुढे आम्ही परिचारक गट, प्रशांत परिचारक यांचा अपमान सहन करणार नाही, त्यांच्यावर टीका केली आम्ही सहन करणार नाही, जशास तशी उत्तरं देऊ, यासह विविध मुद्दे या पदाधिकाऱ्यांनी मांडले. विक्रम शिरसट जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी तर सांगितले की राजू खरे आणि अभिजित पाटील यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं बघावं, त्यांचं पंढरपूरमध्ये काय काम आहे, मात्र ते पुढच्या निवडणुकीमध्ये निवडून सुद्धा येऊ शकणार नाहीत अशी त्यांची स्थिती, ते जिल्हा परिषद सुद्धा जिंकणार नाहीत अशा पद्धतीने त्यांच्यावर कठोर टीका केली. म्हणजे आमसभेमध्ये आमदार पाटील आणि आमदार खरे आक्रमक झाले आणि आता थोड्या उशिरा का होईना आणि भाजप किंवा परिचारक गटाचा थयथयाट आता सुरू झालेला आहे आणि ते आपल्या नेत्यांची बाजू मांडण्याकरता म्हणून पत्रकार परिषदेमध्ये आमदार पाटील आणि खरे यांच्यावर जबर टीका करतायत. पहा हा संपूर्ण रिपोर्ट.
फक्त परिचारक द्वेष नसावा. आम्ही सुरुवातीला ते म्हणजे विकासाच्या कामातून विकासाला
आमसभा नव्हती ती, परिचारक द्वेष सभा होती, आमसभा नव्हती.
म्हणजे हे कसं झालं, एखादा मनुष्य जर तिथं हजर नसेल तर तुम्ही गॉसिप करता त्याच्याबद्दल. प्रशांत मालक तिथं नव्हते आणि मुळामध्ये सीओला विचारायचं, ए किती रस्ते मंजूर झाले ही
सोडू नये. 13 वर्ष आमसभा झालेली आहे, त्याला पण तुम्ही जर आम्हाला जबाबदार धरत असाल जनता पंढरपूर तालुक्याची, तर दुर्दैव आहे. मग
पण अधिकाऱ्यांनी.
अधिकाऱ्यांना पाठीशी घालत नाहीये आम्ही. आमचं म्हणणं एवढंच आहे, सभेच्या अध्यक्षानं कुठल्या संविधानाच्या भाषेत समोरच्या माणसाला बोललं पाहिजे.
अधिकाऱ्यांच्या तक्रारी आमच्याकडे आल्या, आम्ही काम कसं करू?
अध्यक्ष म्हणजे काय, तो सगळ्या तालुक्याचा किंवा 2-3 तालुक्याचा प्रमुख आहे असं होत नाही. सगळ्याला प्रत्येकाचे अधिकार आहेत, प्रत्येकाचं सगळं आहे, नियम आहे त्याला सगळ्याला. आज तुला सस्पेंड कर ही भाषा नाही. सस्पेंड कुणी करायचं असतं? समोरच्या नागरिकांनी तो ठराव मांडायचा असतो, तो पास करायचा असतो आणि मग अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा असतो.
तरी सुद्धा अधिकार नाही.
अध्यक्षाने तुला सस्पेंड करतो म्हणायचं नसतं.
आमसभेला कुणालाही सस्पेंड करण्याचा अधिकार कायद्यानं दिलेला नाही.
आमसभेला आहे, फक्त अध्यक्षाला नाही.
आणि आमदारांनी तरी महिलांशी सन्मानाने बोलावं.
हा, ठराव मांडला पाहिजे, ठराव पास केला पाहिजे, तो तिकडे विधानसभेत गेला पाहिजे.
विधानसभेत पाठवायचा, विधानसभेत पाठवायचा, विधानसभेत पाठवायचा, ते निर्णय घेतील. तो एकच मत आहे, आमसभा असो, साधी सभा असो किंवा घरात बसून असो, आमच्या नेत्याला जर कुणी अर्वाच्य भाषेत किंवा उघड टार्गेट जर केलं, कुणी दम देण्याचा प्रयत्न केला, ते अल्पसंख्याक आहेत म्हणून तुम्ही दम देता का? हा? ते ब्राह्मण आहेत म्हणून तुम्हाला ते वाटतं का ते बोलणार नाही, कुणी काही बी बोलावं चालणार नाही. आम्ही जशाच तसं उत्तर द्यायला आम्ही कार्यकर्ते तयार आहे. आमदार मालकांपर्यंत जायची गरज सुद्धा नाही.
हे आता जे तुम्हाला सगळ्याला अपेक्षित आहे त्याच्याबद्दल बोलतो फक्त. आता वय विषय वाढत चालला. इथून पुढं जर कुठल्या पक्षाच्या आमदाराने असेल, कुठे पदाधिकाऱ्याने असेल, आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांच्यावर जर बोलले तर त्यांना सुद्धा त्याच शिवराळ भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
माढ्याचे आमदार अभिजित पाटील असतील किंवा मोहोळचे आमदार राजू खरे असतील, यांनी जे परवा आमसभा घेतली ती आमसभा म्हणजे राजकीय दोषापोटी कोणावर तर टीका करण्यासाठी ही आमसभा होती का काय, असा प्रश्न पंढरपुरातील सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. मोहोळच्या विकासाबाबत असेल किंवा माढ्याच्या विकासाबाबत असेल, त्यांनी आवाज उठवणं म्हणजे आवाज उठवायला पाहिजे, परंतु त्यांनी नियमबाह्य ही सभा आमसभा घेऊन या पंढरपूर शहरातील लोकांचा विश्वास तोडलेला आहे. आणि परवाच आपण बघितलेला आहे की गेल्या अधिवेशनामध्ये माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूरच्या नाट्य मंदिर सभागृहाचा विषय अधिवेशनामध्ये मांडला होता. तुम्ही आमदार आहेत माढ्याचे आणि प्रश्न मांडताय पंढरपूरचे, हे म्हणजे कुठंतरी लोकांना म्हणजे समजलेलं आहे. आणि तुम्ही हे जे दोन्ही आमदार आहेत ते अनावधानाने झालेले आमदार आहेत. ह्याच्या पुढं ह्यांनी निवडून पण एक जिल्हा परिषद असो किंवा जिल्हा परिषदला पण निवडून येण्याची यांची लायकी नाही. आणि आम्ही अशा आमच्या नेत्यावरती जर हे आमसभेत टीका करत असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टी असेल किंवा पंढरपूर शहर विकास आघाडी असेल यांच्या वतीने त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.